बीड जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये सतत तीन दिवस झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय आणि असंच नुकसान गेवराई तालुक्यातल्या सुरळगावचे शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांचंही झालंय. तीन दिवसांच्या पावसानं शेतातली उभी कपाशी आडवी झाली आहे, काहीच उरलं नाहीये. यामुळे उसनवारी आणि व्याजानं आणलेले पैसे द्यायचे कसे असा प्रश्न ह्या शेतकऱ्यांच्या समोर उभा राहिलाय. तर दुसरीकडे ह्या नुकसानीचे पंचनामे करायचे सोडून अधिकारी म्हणतात की तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, मग पाहणी करू, मग पंचनामा करू. यामुळे शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांनी हुंदके देत संताप व्यक्त केलाय. दरम्यान मायबाप सरकारनं तात्काळ पाहणी करून पंचनामा करून आम्हाला मदत करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांनी केली आहे.
काय नेमकं नुकसान झालेलं आहे? तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, किती नुकसान झालेलं आहे? कोणी तपासणी करण्यासाठी आलेलं आहे का?
तर माय बाप, माझे मो जोडीदार ते सगळे माझे रडून व्हिडिओ काढते तर व्हायरल करते. मी तसा नाही, माझे खरोखर मलातून इथं उत्पन्न झालेलं आहे, सगळं मा पीक जळून गेलेलं आहे. कुणी येतो शूटिंग काढ म्हणतं, तुला काय झालं? अहो तुम्ही हे दाखवा, हे दाखवा, पीक दाखवलं का? माझी शूटिंग दाखवता तुम्ही, माझी शूटिंग दाखवू नका. मा एकरी दहा हजार रुपये खर्च झाला, मला तेवढा दहा हजार रुपये खर्च द्या आणि बाकी मला शासनाकडून काय नको.
कोणी तप तपासणी करायला आलं का?
अहो तपासणी करायला साहेब लोक आले, ते म्हणले तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊन द्या. आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल व्हायला? आमचं व्यथा कशी काढणार? आम्ही काय पिक्चर काढू राहिलो का? व्हायरल करा, शूटिंग वाले आणा, मोबाईल मध्ये काढा. हे करणारा शेतकरी नाही, शेतकरी खानदान आहे. शासन हे उ- उ- हे झालेलं आहे, हे करा. आम्हाला उत्पन्न काय झालं ते त्याचा सारांश करा आणि हे उ- पीक पहा, त्याचा खर्च द्या आम्हाला. आम्ही असे शूटिंग काढणार, व्हायरल करणार शेतकरी नसतो.
हे नुकसान कशामुळे झालेलं आहे? काय
अहो हे पाऊस जास्त दिसा का तुम्ही गुडघेत काला चिखला त्याला आम्हाला विचारता का? तुम्ही पत्रकार येऊन आम्हाला विचारता? शेतात येऊन तुमचे पाय फासलेले दिसत नाही का? ते दाखवा ना. तुम्हाला आमचं दाखवा वाटतं, इतके पाय फसले का आणि इतका पाऊस झाला का? आम्हाला विचारता तुम्ही तिथं एसी मध्ये बसून.
आता स सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अहो सरकार काहीच नाही, आमचं फक्त एकरी दहा हजार रुपये खर्च झाला, तेवढा दहा हजार खर्च द्या. शेतकऱ्याला सगळ्याला माहिती आहे एक एकर मध्ये कापूस होतो किती. आज कमरा इतकाला कापूस पावसामुळे जळून खाक झालाय आणि तुम्ही म्हणता की याचा काय खर्च झाला आणि याचे दहा हजार रुपये कशाचे? कोणत्या शेतकऱ्याला मी लिहून देतो आजपर्यंत याचा दहा हजार रुपये खर्च झाला का नाही ते मी बिलासहित, जीएसटी बिलासहित सांगतो मी. आज आ- कोणता महिना, ह्या महिन्यापर्यंत कमरा इतक्यासारख्या झाल्या, दहा हजार रुपये खर्च होतो का नाही? आणि काय सांगायचं तुम्हाला? तुम्हाला पत्रकार तुम्हाला माहित नसेल याला काय करतात. शेतकऱ्याला सगळं माहिती आहे दहा हजार रुपये खर्च ह्या महिन्यापर्यंत होतो का नाही.
नाव सांगा.
ज्ञानेश्वर मुरलीधर काळे.